नमस्कार मंडळी, कानामागून आली आणि तिखट झाली ही मराठी भाषेतली म्हण आहे. ही म्हण उबाठा सेनेचे प्रवक्ते sanjayraut यांच्याबद्दलच का खरी ठरते असा प्रश्न मला आता पडलेला आहे. sanjayraut हे उबाठा सेनेचे सर्वेसर्वा आहेत. उबाठा सेनेचा कार्यक्रम, दिवसभराचा कार्यक्रम sanjayraut सकाळी प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्यामध्ये मांडतात आणि मग उबाठा सेनेचे कार्यकर्ते इतकंच नाही तर उबाठा सेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे हे देखील तो कार्यक्रम दिवसभर राबवतात. आता हे मी स्वतः म्हणत नाहीये, हे खुद्द sanjayraut यांनी सांगितलेलं आहे. उबाठा सेनेमध्ये sanjayraut यांचं स्थान खूप मोठं आहे, कारण उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्रीपदी बसवण्यात sanjayraut यांचा मोठा वाटा आहे असं म्हटलं जात आहे. आणि त्यानंतर म्हणजे जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार आलं, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले, त्यानंतर sanjayraut यांचं उबाठा सेनेतलं म्हणजे शिवसेनेतलं, तत्कालीन शिवसेनेतलं स्थान बळकट झालं. आणि ज्या वेळेस eknathshinde आणि त्यांच्यासोबत आमदार खासदार निघून गेले आणि त्यांच्याकडे ओरिजिनल शिवसेना गेली, त्यानंतर उबाठा सेनेमध्ये sanjayraut यांचं स्थान अटळ झालं. sanjayraut यांच्याशिवाय उबाठा सेनेचं पानही हलत नाही असं म्हटलं गेलं आणि त्यामुळे sanjayraut म्हणतील ती उबाठा सेनेमध्ये पूर्व दिशा असते. हे असं एकंदरीत या उबाठा सेनेमधलं वातावरण आहे. पण या sanjayraut यांना आपली खुर्ची डळमळीत होते असं का वाटू लागतं आणि खरंच त्यांची खुर्ची डळमळीत होते का? काही वर्षांपूर्वी सुषमा अंधारे या उबाठा सेनेत आल्या. आता असं म्हटलं जातं की त्यांना उबाठा सेनेत आणण्यामागे sanjayraut यांची मोठी कामगिरी. तर सुषमा अंधारे यांनी पूर्वी म्हणजे उ-, उबाठा सेनेत शिवसेनेत येण्याच्या पूर्वी खुद्द उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली होती. शिवसेनेचे संस्थापक हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यावर टीका केली होती. पण हे सगळं पदरात घेऊन पहिल्यांदा sanjayraut यांनी त्यांना उबाठा सेनेत इंट्रोड्यूस केलं आणि उबाठा सेनेतले प्रमुख उद्धव ठाकरे यांनी देखील त्यांना आपल्या घरात येऊ दिलं, म्हणजे उबाठा सेनेत येऊ दिलं.
हळूहळू या ज्या सुषमा अंधारे आहेत त्या मीडियामध्ये चमकू लागल्या, त्यांची टीआरपी एकदम वाढली. आता त्यांच्यामुळे मीडियाची टीआरपी वाढत होती असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, पण जिथे पूर्वी sanjayraut दिसायचे टीव्हीवर तिथे एकदम सुषमा अंधारे दिसायला लागले. हे सगळं होत असताना sanjayraut हे कमालीचे अस्वस्थ होते आणि मग त्या बीडच्या कार्यालयातलं प्रकरण सुषमा अंधारे यांचं बाहेर आलं. तिथे कार्यकर्त्यांना सांगितलं गेलं एसी बसवा, त्यानंतर सोफे बसवा, आणि सुषमा अंधारे यांची टीआरपी एकदम खाली आली, एकदम खाली आली. आता पुन्हा तशी परिस्थिती निर्माण झाली आहे मित्रांनो. तुम्हाला माहित असेल की ऑपरेशन सिंदूर ला खूप चांगली चांगलं यश मिळालं. हे ऑपरेशन सिंदूर काय होतं, तसंच पाकिस्तानचा दहशतवादी चेहरा हा जगासमोर मांडण्यासाठी मोदींनी, जे मोदी केंद्रातील मोदी सरकारने सात खासदारांचं एक शिष्टमंडळ देशा जगातल्या विविध देशांमध्ये पाठव पाठवण्याचा निर्णय घेतला. आता हे जे खासदार आहेत ते नेमके काय करणार होते, तर ते त्या देशात जाणार आणि तिथे ऑपरेशन सिंदूर का करण्यात आलं आणि त्याला यश कसं मिळालं, तसंच पाकिस्तानात कसे दहशतवादी आहेत हे सांगणार. आता या शिष्टमंडळात सहभागी होणं म्हणजे आपण देशाचं नेतृत्व करणं आणि असं देशाचं नेतृत्व करण्याची सुवर्ण संधी जर एखाद्या खासदाराला मिळेल तर तो खासदार ती सोडणार नाही. या शिष्टमंडळामध्ये उबाठा सेनेतर्फे चतुर्वेदी यांना स्थान देण्यात आलं, प्रियांका प्रियांका चतुर्वेदी यांना स्थान देण्यात आलं, पण sanjayraut यांना स्थान देण्यात आलं नाही. sanjayraut खरं म्हणजे राज्यसभेत उबाठा सेनेचे गटनेते आहेत, ते प्रियांका चतुर्वेदी यांच्यापेक्षा सिनियर आहेत, पण मोदी सरकारने त्यांचा समावेश मात्र या शिष्टमंडळात केला नाही. किरण रिजिजू हे जे संसदीय कामकाज मंत्री आहेत त्यांनी udhavthakarey यांना फोन केला आणि आपल्या खासदार प्रियांका चतुर्वेदी यांना या शिष्टमंडळात आम्ही समाविष्ट करून घेतलंय, परवानगी द्या असं म्हटलं आणि udhavthakarey यांनी ती परवानगीही देऊन टाकली. आता sanjayraut यामुळे प्रचंड नाराज, प्रचंड म्हणजे प्रचंडच नाराज आहेत मित्रांनो. ते इतके नाराज झाले की त्यांनी पाकिस्तानवरून किंवा ऑपरेशन सिंदूर याच्यावरून भाजपला, केंद्र सरकारला खरी खोटी सुनावली. रोजच सुनवत असतात हल्ली ते. पण इतकंच नाही मित्रांनो, तर त्यांनी एक ट्विट केलं आणि ते ट्विट काय होतं तर ते जबरदस्त ट्विट आहे. इंसान और पतंग ज्यादा हवा में उडे तो समझ लेना वो कटने वाला है. आता हे जे ट्विट sanjayraut यांनी केलं हे शंभर टक्के प्रियांका चतुर्वेदी यांच्याबद्दल केलेलं. त्यांना sanjayraut इशारा देत आहेत की जास्त उडू नका, कारण जास्त उडलात तर तुमचे पंख कापले जातील. हे sanjayraut प्रियांका चतुर्वेदी यांना सांगतायत. आता इथे पण कानामागून आली आणि तिखट झाली असंच म्हणावं लागेल, कारण प्रियांका चतुर्वेदी यांना उबाठा सेनेत आणण्यामध्ये पुन्हा sanjayraut यांनी महत्वाची भूमिका बजावली होती आणि त्यांच्या पुढाकारानेच त्या उबाठा सेनेमध्ये आल्या होत्या असं म्हटलं जातं. आज त्याच प्रियांका चतुर्वेदी sanjayraut यांना नकोशा झाल्या आहेत, कारण कानामागून आली आणि तिखट झाली. पण इथे थोडासा बदल आहे मित्रांनो, थोडासा बदल आहे आणि तो बदल असा आहे, तिखट झालेली प्रियांका जास्त झोंबली, कानामागून आली तिखट झाली, तिखट झालेली प्रियांका जास्त झोंबली. असो मंडळी, आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. lakshyavedh आणि माझं नवीन चॅनल आर्य आर्यावर्त या दोघांनाही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.